ST Pass थेट तुमच्या शाळेत, परिवहन महामंडळाची विशेष मोहीम. मंत्री Pratap Sarnaik यांची मोठी घोषणा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आता विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एक नवी आणि उपयुक्त योजना राबवणार आहे. ST Pass थेट तुमच्या शाळेत या विशेष मोहिमेची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी केली आहे. या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण तसेच दूरवरच्या भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेत बस पास मिळणार असून त्यांच्यासाठी एसटी डेपोला जाण्याची गरज भासणार नाही. एसटी कर्मचारी थेट शाळेत जाऊन विद्यार्थ्यांची माहिती गोळा करून तिथेच पास तयार करून वितरित करतील. या मोहिमेचे उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना होणारा वेळ आणि प्रवास वाचवणे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचीही वेळेवर आणि सुरक्षितपणे शिक्षण घेत राहावेत. एसटी सेवेची अधिक प्रभावी वापर करणे. मंत्री Pratap Sarnaik म्हणाले, विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पास मिळण्यासाठी दूर एसटी डेपोमध्ये जावे लागते. त्यामुळे वेळ वाया जातो आणि काहीशी ही शक्य होत नाही. आता हा त्रास कमी करण्यासाठी आम्ही ही योजना सुरू करत आहोत. लवकरच ही योजना राज्यभरातील सर्व शाळांमध्ये टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे. यामुळे हजारो विद्यार्थ्यांना थेट लाभ होणार असून ही एक सकारात्मक आणि विद्यार्थी केंद्रित पावले उचलण्याबद्दल परिवहन विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही योजना लवकरच स्थानिक डेपो एसटी डेपोमार्फत शाळांमध्ये कशी राबवायची याबाबत सूचना दिल्या जातील. शाळांनी आणि पालकांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.